नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. सर्व राष्ट्रीयकृत बँकांचा पाच दिवसाचा आठवडा करण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी बँक कर्मचाऱ्यांनी एकदिवसीय संप पुकारला असून या संपामध्ये बँक कर्मचाऱ्यांचे विविध नव संघटना सहभागी झाले होते. धुळे शहरातील बँक कर्मचाऱ्यांनी बँकेसमोर निदर्शने करत आपल्या मागणीकडे शासनाचे लक्ष वेधून घेतले. या आंदोलनात बँक कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
टिकवून ठेवणं आपले आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि एवढी उपस्थिती बघून आपण देशव्यापी संप म्हणजे हा कसा आपण घोषित करू शकतो ही ख खंत वाटते. आजचा जो संप आहे हा फाईव्ह डेज बँकिंगसाठीचा संप आहे. जर आर बी आय सेंट्रल ऑफिसचे सर्व department, L I C, stock exchange यांना जर फाईव्ह डेज आहे तर मग बँकांना बँकांना का नाही? आणि मार्च दोन हजार चोवीसमध्ये जे I B A आणि बँकेच्या बाबतीत जो करार झाला त्याला मंजुरी अजून सरकारने दिलेली नाही. आणि जर एवढा विलंब लागत असेल, सगळ्या डिपार्टमेंटला जर फाईव्ह डेज बँकिंग असेल तर मग मग आपल्या बँकेला का नाही? त्यासाठी आजचा हा संप आहे. आणि कुठलीही गोष्ट बँकवाल्यांना ही मागितल्याशिवाय ना रस्त्यावर उतरल्याशिवाय ही मिळत नाही. आज आपण जे जे या संपावर उतरलेलो आहे या आपल्या मागण्या मान्य होण्यासाठीच उतरले उतरलेलो आहे. आणि बँकेने जे जे आय बी आयला गव्हर्नमेंटला जे सांगितलं की आम्ही रोज चाळीस मिनटं जादा जास्त वेळ काम करू पण आम्हाला फाईव्ह डेज बँकिंग द्या, हे आय बी आयने मान्य केलेलं असल्यानंतरसुद्धा सरकार त्याला मंजुरी देत नाही. त्याच्यामुळे या सरकारच्या विरोधात आज आपण रस्त्यावर उतरलेलो आहे. तर आपण ही अशी एकजूट जर दाखवली, सगळ्यांनी जर एकजूट दाखवली, फक्त सुट्टीला लागून आपण कुठेतरी ट्रिप अरेंज करायची, कुठेतरी व आपण आता बाहेरगावी आहे इकडे जायचं, हे असं न करता सर्वांनी एकजुटीने जर आपण संप यशस्वी केला तरच आपल्या मागण्यांकडे सरकार लक्ष देईल. तर आपण सगळ्यांनी या आज आता ज्या घोषणा दिल्या जातील या कमीत कमी आपल्या इथे जे डिपार्टमेंटचे लोक आहेत, पत्रकार आहेत, यांनी वरपर्यंत प प पोहोचण्यासाठी आपण जी एकजूट दाखवायची ती आपण एकजूट दाखवून संप यशस्वी करावे.
माझे किती सभासद उपस्थित आहेत. या नऊ संघटना म्हणजे आपला काय व्यवसाय नाही किंवा धंदा नाही, संपात जाणे आपला काय शोक नाही. आज बऱ्याच दिवसांनी नऊ संघटना एकत्र झाल्यात, बऱ्याच दिवसांनी. युनायटेड फोरम ज्या बँक युनियन्स आहेत, नऊ संघटना, हे पाच दिवसाचा जो आठवडा आहे ही अत्यंत भविष्याची वाईट नोंदी आहे. पाच दिवस आठवडा हा आपण घेणारच आहोत, तो मिळणारच आहे, पण त्याच्या पाठीमागे जी काही पार्श्वभूमी ती अत्यंत वाईट आहे बँकिंग इंडस्ट्रीसाठी.
गेले तेवीस आणि चोवीस all central commissioners, department of finance secretary आणि नऊ संघटना याची आपली देशाची राजधानी दिल्ली येथे मिटिंग होती. सकाळपासून जी चर्चा गुऱ्हाळ सुरू झालं, तेवीस तारखेच्या सकाळी संध्याकाळ पाहतो, विषय आपला एकच होता की आम्ही भीक मागत नाही. जे तुम्ही दोन हजार चोवीस साली अंडरस्टँडिंग झालं आहे, नऊ संघटनांचं एकमत होत नव्हतं. I B A सांगायची की एक तास वाढवा, दीड तास वाढवा, लंच ब्रेक कमी करा. एका संघटनेचं एकमत झालं नऊ संघटनेचं, आणि चाळीस मिनिटं आपण पर डे आपलं जे काय ट्रान्झॅक्शन काय दिवसाचा व्यवहार आहे तो फोर्टी मिनिट्स आपण ते वाढवणार आहोत. इंडियन बँक असोसिएशन आणि नऊ संघटनांचे प्रतिनिधी त्याच्यावर साईन झाली. साईनचा दस्तर बस्तर डिपार्टमेंट ऑफ फायनान्स सेक्रेटरी यांच्याकडे तो पडून आहे. आपण त्यांना जस्टिफाय करून सांगितलं की आम्ही जे मागतोय तो आमचा हक्क आहे. रिझर्व्ह बँक आमचा बाप आहे, इंडियन बँक आमचा बाप आहे, ते फाय डेज बँकिंग आहे. गव्हर्नमेंटकडे तुम्ही कुठेही जा, इन्कम घ्या, सेंट्रल एल आय सी घ्या, हे सगळं फाय डेज बँकिंग आहे. आम्ही त्याला तक्ता दिला की भारत देशामध्ये पाच दिवसाची काय निगडीत आहे, पण केवळ आणि केवळ आम्ही देऊ शकत नाही, आमचा आठ मिनिटे धरून आहे. संध्याकाळी जेव्हा कॅन्सलेशनची मिटिंग आली चोवीस तारखेला संध्याकाळी, सेंट्रल लेबर कमिशनर सांगतो आपल्याला संध्याकाळची गोष्ट की तुमचा हा संप बेकायदेशीर आहे, तुम्ही संपात जाऊ शकत नाहीत. नवीन जे काय देशाने कामगार कायदे काढले, चार लेबर कोड, टोटल पुष्कळचे काय कामगार कायदे आहेत, त्यात काही अमेंडमेंट केली आहे. आणि त्यांनी आता धमकी दिली संध्याकाळी पाच वाजता की तुम्ही आजचा जो संप करतायत हा तुमचा बेकायदेशीर संप आहे आणि तुमच्या पुढे काय कारवाई करू शकत नाही. मित्रांनो, सांगताना अत्यंत आनंद होतो, नऊ संघटनेने पत्र दिलं त्या सेंट्रल लेबर कमिशनरला, आम्ही संपात जात आहोत, आम्ही संपात जाणार आहोत, तुमची ताकद असेल तर कोणातरी एकाच्या केसाला धक्का लावून दाखवा. हे नऊ संघटनेने पत्र दिलं. हे उगाच हे उगाच कोणीतरी सांगतं आणि मी ऐकतो नाही. आम्ही जे नेतृत्व करतो ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनचे, आमचा भीष्म सी एच व्ही व्यंकटचलम जे आहेत चेन्नईचे, सोबत दोन दिवस त्यांच्या आम्ही काल तिथे कोल्हापूरमध्ये होतो आणि आज सकाळी आम्ही तिथे उपस्थित झालो. अत्यंत वाईट दिवस या मोदी सरकारने आणले. निर्मला सीतारामन मोठे मोठ्या गप्पा मारते, मोठ्या मोठ्या गप्पा मारते. आम्ही काल त्यांना एक प्रश्न विचारला, जर माझ्या बँका तोट्यात आहेत तर मग जे काही उद्योगपती ते विकत का घेत आहेत? आणि जर माझ्या बँका प्रॉफिटमध्ये आहेत तर तुम्ही क्यू आप क्यू बेच रहे? त्यांचं जो उत्तर नाही आहे. त्याने काही करून ज्या काय बारा बँका आहेत, बारा बँका, त्यापैकी त्या मर्ज करून चार बँका, त्यांचा तो अट्टहास आहे. पुढच्या आठवड्यात हिवाळी अधिवेशन आहे, पुढच्या लोकसभेत हिवाळी अधिवेशन आहे. मागच्या ज्या उन्हाळी अधिवेशनामध्ये एका खासदाराने प्रश्न विचारला की बाहेर चर्चा, मीडिया सगळीकडे चर्चा आहे की तुम्ही बँकिंग मर्जिंग करताय. राज्यमंत्र्यांनी अत्यंत चांगलं उत्तर दिलं. आज पाहतो, ॲज अँड टुडे, मी जेव्हा बोलतो आहे त्या दिवशी आज पाहतो आमचा तसा काही नकाशाने किंवा आराखडा नाही. I am talking to today. उद्याचं काय होईल मी सांगू शकत नाही, असं त्याचं उत्तर आहे त्या राज्यमंत्र्याचं लोकसभेमध्ये. त्या अधिवेशनामध्ये त्यांचा अत्यंत अट्टहास आहे. सेंट्रल लेबर कमिशनरचा जो काही जाधव म्हणून जो सेंट्रलचं काम बघतो, तो सेंट्रल कमिशनर होता आणि ते नुकतंच त्या पदावरून निवृत्त झाले. त्यांनी पुण्यामध्ये कन्सल्टिंग म्हणून ऑफिस टाकलं आहे, कन्सल्टिंग म्हणून.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.